मित्रांनो, तुम्ही सुद्धा ट्रेडिंगला सुरुवात करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी शुभांगी भारती, भारती शेअर मार्केटमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं की शेअर मार्केटमध्ये आपण ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि यामध्ये 80:20 रूल आपल्याला फॉलो करायचा आहे, तरच आपण मार्केटमध्ये लॉंग टर्ममध्ये टिकू शकतो. पण मग ट्रेडिंग काय असते, ते कसे करायचे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आपण पूर्ण पैसे देऊन लॉंग टर्मसाठी शेअर खरेदी करतो, त्याला आपण इन्व्हेस्टमेंट म्हणतो. तर त्याच शेअरला मार्जिन अमाऊंट पे करून ठराविक कालावधीसाठी खरेदी करत असाल तर त्याला आपण ट्रेडिंग असे म्हणतो. मार्जिन मनी म्हणजेच काय, तर समजा एखाद्या शेअरची किंमत आता 500 रुपये आहे, तर आपण 10 ते 20% अमाऊंट पे करून म्हणजे 100 रुपये पे करून हा शेअर ठराविक काळासाठी खरेदी करू शकतो. या 100 रुपयालाच आपण मार्जिन पेमेंट असं म्हणतो. तर चला आपण ट्रेडिंगचे प्रकार समजून घेऊयात. एक स्कॅल्पिंग, या प्रकारचे ट्रेडिंग ॲग्रेसिव्ह ट्रेडिंग मानले जाते. यामध्ये ट्रेडर काही पॉइंट्समध्ये आपला प्रॉफिट किंवा लॉस घेऊन बाहेर पडतो. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय, एखाद्या दिवसामध्ये शेअर बाय आणि सेल करून बाहेर पडायचे. स्विंग ट्रेडिंग, या प्रकारच्या ट्रेडिंगमध्ये 2 दिवस ते 2 आठवड्यापर्यंत ट्रेड घेतला जातो किंवा कॅरी केला जातो. पोझिशनल ट्रेडिंग, या प्रकारच्या ट्रेडिंगमध्ये आपण फ्युचर आणि ऑप्शनमध्ये 3 महिन्यापर्यंत मार्जिन अमाऊंटवर ट्रेडिंग करू शकतो. यासोबत काही फॅक्ट्स तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, जसं की ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंटचा 80:20चा गोल्डन रेशो हा फॉलो केला पाहिजे. कमीत कमी लिव्हरेज यूज करा, लॉसमध्ये ॲव्हरेजिंग करू नका. ट्रेडिंगमध्ये कोणतेही शेअर्सची ओनरशिप आपल्याला मिळत नाही, त्यामुळे डिव्हिडंड किंवा बोनस देखील आपल्याला यामध्ये काय होतो, मिळत नाही. ओव्हर ट्रेडिंग अवॉइड करा. तुम्ही आपल्याकडे MTI म्हणजेच master in trading and investment असा शेअर मार्केटचा कोर्स शिकू शकता. या कोर्समध्ये अशा बऱ्याचशा ट्रेडिंग स्ट्रॅटजी तुम्हाला शिकवल्या जातात आणि तुम्ही स्वतःच्या हाताने ट्रेडिंग व इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर मग लगेचच हा कोर्स जॉईन करून तुमची शेअर मार्केटच्या जर्नीची सुरुवात आमच्यासोबत करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इन्व्हेस्टमेंटबद्दल जाणून घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.